दीड दिवसांचा पाहुणचार आटोपून बाप्पा आता गावी निघालेत. पुढच्या वर्षी लवकर या म्हणत लाडक्या बाप्पाला निरोप दिला जातोय. शनिवारी घरोघरी बाप्पाला आनंदात उत्साहात विराजमान करून प्राणप्रतिष्ठा त्याची करून आज दीड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन आहे. यासाठी मुंबई महानगरपालिका सज्ज झाली आहे. पालिकेकडून एकशे त्र्याण्णव कृत्रिम तलाव उभारण्यात आले तर एकोणसत्तर नैसर्गिक विसर्जन स्थळ आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. नियंत्रण कक्षही बनवण्यात आलेला आहे. शनिवारी गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थी निमित्त घरोघरी त्याचबरोबर सार्वजनिक मंडळाच्या मंडपात गणपतीचं आगमन झालं, बाप्पाचं आगमन झालं. आज दीड दिवसांच्या गणपतीचा पाहुण्याचा आज निरोप देण्याची त्याची त्याला वेळ आलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, दीड दिवसांचा पाहुणचार आटोपून आता बाप्पा गावी निघालेत, म्हणजेच आज दीड दिवसांच्या गणपती बाप्पाचं विसर्जन असणार आहे. महापालिका कशा प्रकारे सज्ज आहे?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर काल बाप्पा घरोघरी हे विराजमान झाले आणि त्यानंतर बाप्पांची प्राण प्रतिष्ठापना ही करण्यात आली आणि त्यानंतर आज बघितलं तर बाप्पांचं विसर्जन आहे. दीड दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन आणि यासाठी आपण बघितलं मुंबई महानगरपालिका ही आता सज्ज झालेली आहे. मुंबई महानगरपालिकेकडून आपण बघितलं तर सर्व ठिकाणी मिळून एकशे त्र्याण्णव कृत्रिम तलाव ही उभारण्यात आलेली आहे. तसंच आपण बघितलं एकोणसत्तर ही नैसर्गिक विसर्जन स्थळ आहेत आणि या ठिकाणी आपण बघितलं महानगरपालिका पूर्णपणे सज्ज झालेली आहे. आणि आपण बघितलं आता दादर या ठिकाणी आहे. दादर या परिसरामध्ये आपण बघितलं तीन कृत्रिम तलाव ही बांधण्यात आली आहे. त्यामध्ये एक मोठा कृत्रिम तलाव हा नऊ फुटाचा आहे, तर दोन कृत्रिम तलाव हे आपण बघितलं तर सहा सहा फुटाचे आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी नियंत्रण कक्ष देखील उभारण्यात आलेला आहे.
जी
आणि या ठिकाणी आपण बघितलं मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी तसंच पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित असणार. तसंच आपण बघितलं या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे देखील लावण्यात आलेले आहेत आणि संपूर्ण या ठिकाणी नियंत्रण ठेवण्यात आले.
जी
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पहिल्यांदाच आपण बघितलं तर ग्रँड एंट्री ही ठेवण्यात आलेली आहे, ज्या ठिकाणी आपण बघू शकता की जे बाप् बाप्पांना विसर्जन करण्यासाठी भक्तगण येणार आहेत त्यांच्यासाठी ही ग्रँड एंट्री ही ठेवण्यात आलेली आहे आणि या ग्रँड एंट्री मधून बाप्पाला विसर्जन करण्यात येणार आहे.
जी
आणि आपण बघितलं या ठिकाणी सुंदर असा सेल्फी पॉइंट देखील बनवण्यात आलेला आहे. या ठिकाणी फुलांचा असा सुंदर असा सेल्फी पॉइंट हा बनवण्यात आलेला आहे. या ठिकाणी बा बाप्पाला घेऊन येऊन बाप्पाला या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे आणि या ठिकाणी आपण सेल्फी देखील काढू शकतो. ही पहिल्यांदाच आपण बघितलं तर महानगरपालिकेकडनं योजना करण्यात आलेली आहे. पहिला ग्रँड एंट्री आहे. आपण बघू शकतो दादर या ठिकाणी हा ग्रँड एंट्री बनवण्यात आलेला आहे आणि आपण बघू शकतो आज.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.